Gauri Vinayak builders and developers private limited आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस याचे आयोजन गेल्या अनेक वर्षापासून गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव हा साजरा करतात. कार्यक्रमाचे आयोजक कल्याण उपशहर प्रमुख प्रसिद्ध उद्योगपती डॉक्टर संजय शेठ गायकवाड, माजी नगरसेवक देवानंद गायकवाड. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमदार सुलभा गणपत गायकवाड तसेच अनेक मान्यवरांनी यावेळी आपली उपस्थिती लावली. यावेळी उपशहर प्रमुख प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर संजय शेठ गायकवाड, माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, प्रसिद्ध गायक उद्योजक शुभम संजय शेठ गायकवाड, अनंता गायकवाड, प्रदीप गायकवाड, जयंत शेठ गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, समाजसेवक उद्योजक हर्षद देवानंद गायकवाड, संजय शिर्के, आनंदा चव्हाण, राम जाधव, संदीप आरोटे, महेश तरे, प्रतीक महिले, सर्व गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपरचे कर्मचारी, संचालक, कार्यकर्ते, कार्यकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने गोविंदा पथकाने दहीहंडीला सलामी दिली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महिला गोविंदा पथकाला दहीहंडी फोडण्याचा मानस देण्यात आला. यावेळी आलेल्या पथकांना अनेक आकर्षक पारितोषिक, सन्मानचिन्ह, रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. The bureau report, Discovery T V news.
L S L S Abhishek.
सर सर्व आलेले गोविंद पथकांना माझ्यातर्फे सर्व ना गोविंद पथकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सांगताना अत्यंत आनंद वाटतो. जसा श्रावण महिना आपला उगवतो तसा आपला सणांचा वर्षाव चालू असतो. आणि जे आज गोपाल अष्टम अष्टमी आहे ही आम्ही तीस वर्ष तीस ते पस्तीस वर्षापासून करत आहे. आणि हे करत असताना आम्हाला एवढा अनुभव आलेला आहे, नक्कीच आपण जर चांगलं कार्य केलं तर देव नक्कीच आपल्या पाठीशी उभा असतो. आणि ते फक्त लोकांना अनेक लोकांना <clears throat> संदेश, जे होतकरू असतील किंवा <clears throat> दही वंड्याले असतील त्याही आपल्या आपली काळजी घ्यावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज इथे गौरी नाय विनायक बिल्डर्स यांच्या वतीने जी दहीहंडी आयोजित केली गेली आहे आणि जसे आता तुम्ही बोलले की महिलांना प्रोत्साहन, खरंच महिला ही एक घरची गृहिणी असून आणि ती जर याच्यात उतरली तर जगदंबेचं रूप घेते हे नक्की आहे. आणि खरं जे आज इथे जसं प्रोत्साहन देतात की महिलांना आणि जे आपले गो गोविंदा पथक आहे तेही पुढे जात असतं. जे नवीन पिढी आहे, नवीन पिढीला फक्त एवढंच सांगेन की सांभाळून जेव्हा तुम्ही थर लावता तेव्हा सांभाळून थर लावा आणि एकमेकाला सांभाळा. आणि तुम्हाला या गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे देखील आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करतील.
कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांना मी कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा देतो. स्थानिक प्रशासन आहे, त्यांचे सगळे नियम पाळण्याचे मी आवाहन करतो. धन्यवाद.